नमस्कार मित्रांनो, मी अभय ढमाले. शेवटच्या पॉडकास्टमध्ये आपण पाहिलं की एखाद्या बिझनेसची आयडियल वेबसाईट कशी असते आणि या पॉडकास्टचा विषय आहे की कोणतीही वेबसाईट बनवताना त्या वेबसाईटचं फ्रेमवर्क कसं सिलेक्ट करायचं, कोणतं सिलेक्ट करायचं. या सर्वांसाठीच आज आपल्याबरोबर आहेत मिस्टर उद्धव हारगुडे. नमस्ते सर. तर उद्धव सर, आम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगा की फ्रेमवर्क म्हणजे काय आहे?
फ्रेमवर्क म्हणजे आपण आपली वेबसाईट बनवण्यासाठी जी टेक्नॉलॉजी यूज करतो तर त्याला फ्रेमवर्क म्हणतात.
हां हां अच्छा, म्हणजे फ्रेमवर्क हे कोणकोणत्या प्रकारचं असतं?
फ्रेमवर्क बद्दल सांगायचं झालं तर आता मार्केटमध्ये ASP.NET आहे, C# आहे, PHP आहे, WordPress आहे, Drupal आहे, Magento आहे, भरपूर असे वेब फ्रेमवर्क्स आहेत जे यूज करून आपण आपली वेबसाईट बनवू शकतो.
ओके ओके मग हे जे काही तुम्ही आता फ्रेमवर्क्सची नावं घेतली, ओके, आणि जे की पॉईंट्स तुम्ही म्हटलात, तर हे की पॉईंट्स आम्हाला एकदम थोडक्यामध्ये सांगाल का प्लीज?
ज्यावेळेस आपण आपल्या वेबसाईटसाठी एखादं फ्रेमवर्क फायनलाइज करतो तर त्यावेळेस आपण काही की पॉईंट्स कन्सिडर करायला हवेत. सगळ्यात महत्त्वाचा की पॉईंट्स म्हटलं तर युजर फ्रेंडली असायला हवं. आपण जे फ्रेमवर्क यूज करतोय तर ते कस्टमर पॉईंट ऑफ व्ह्यूने इझी टू यूज असायला हवं. म्हणजे इन केस ऑफ कस्टमरला काही मायनर चेंजेस करायचे आहेत आपल्या वेबसाईटमध्ये तर ते त्यांना इझिली करता आले पाहिजेत.
ओके.
दुसरं म्हणजे जे फ्रेमवर्क आपण आपल्या वेबसाईटसाठी यूज करतोय तर ते सिक्युअर असलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे की आपण जे फ्रेमवर्क यूज करतोय तर त्यामध्ये अपडेट्स वगैरे असायला हवेत किंवा सपोर्ट असला पाहिजे.
ओके.
त्याच्यानंतर आहे की जे फ्रेमवर्क आपण यूज करतो ते SEO friendly असायला हवं.
हो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गुगलला पण त्या फ्रेमवर्कला रिकमेंड करायला हवं.
अच्छा, म्हणजे थोडक्यात काय तर जे फ्रेमवर्क तुम्ही सिलेक्ट कराल ते इझी टू यूज हवं, युजर फ्रेंडली हवं, SEO friendly हवं आणि त्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा सपोर्ट देखील हवा. तर या सर्व गोष्टी कन्सिडर करून तुम्ही फ्रेमवर्क सिलेक्ट करू शकता. तर उद्धव सर, तुम्ही आता जी काही फ्रेमवर्क्सची नावं घेतली तर त्याच्यामधील म्हणजे कोणतं मोस्ट कॉमनली फ्रेमवर्क आहे जे यूज केलं जातं किंवा जे तुम्ही रिकमेंड कराल की या पर्टिक्युलर फ्रेमवर्कमध्ये तुम्ही सर्वांनी वेबसाईट बनवायला हवी, असं कोणतं फ्रेमवर्क आहे?
ओके, सध्याच्या ट्रेंडमध्ये जर माझं रिकमेंडेशन असं असेल की आपण जे फ्रेमवर्क डिसाईड करू ते WordPress असायला हवं.
ओके.
कारण काय आहे की WordPressचा जो डॅशबोर्ड आहे तो युजर फ्रेंडली आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस एखादी वेबसाईट WordPressमध्ये बनवतो तर त्यावेळेस ती अशा पद्धतीनं बनवतो की कस्टमरला जर त्यांच्या एंडनं जर काही मायनर चेंजेस करायचे असतील तर ते इझिली करता आले पाहिजे. त्यांना खूप मायनर टेक्निकल नॉलेज असेल तरी चालेल, म्हणजे.
ओके, म्हणजे एकदा वेबसाईट तुम्ही वर्डप्रेसमध्ये बनवल्यानंतर इन केस म्हणजे फ्युचरमध्ये जर कस्टमरला काही मायनर चेंजेस करायचे असेल, जसं टेक्स्ट चेंज असेल, फोटो चेंज असेल, तर ते त्यांच्या एंडने करू शकतात वर्डप्रेसमध्ये.
हो, करू शकता.
अच्छा, अजून काय काय फायदे आहेत?
हां, दुसरं झालं तर WordPress म्हणजे आपण जसे की पॉईंट्स कन्सिडर केले, त्यामध्ये सेक्युरिटी होतं. तर WordPress हे पण तेवढंच सिक्युअर आहे जे की अदर फ्रेमवर्क्स आहेत. WordPressमध्ये जर आपण आपली वेबसाईट असेल, WordPressचं व्हर्जन असेल, थीम्स असेल, प्लगइन्स असेल, आपण अप टू डेट ठेवले तर आपली वेबसाईट खूप सिक्युअर आहे. त्याच्यानंतर आहे SEO friendly. तर SEO friendly म्हणजे काय की आपल्याला SEOचे जे काही रिकमेंडेड टास्क आहेत ते इझिली करता आले पाहिजेत. WordPressमध्ये आपल्याला असे खूप सिम्पल ऑप्शन्स आहेत जेणेकरून आपण SEOचे जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत ते खूप इझिली करू शकतो.
SEO म्हणजे search engine optimization. Search engine optimization या प्रोसेसमध्ये आम्ही तुमची वेबसाईट गुगलवर रँक करून देतो, याला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन असं म्हणतात.
त्याच्यानंतर आहे की सपोर्ट अवेलेबल असला पाहिजे. WordPressमध्ये ज्यावेळेस आपल्या एखाद्या फीचरसाठी प्रॉब्लेम येतो, तर त्यावेळेस ज्यावेळेस आपण आपल्या इश्यू पोस्ट करतो कम्युनिटी ब्लॉगवरती, तर आपल्याला थाउजंड्स ऑफ रिप्लाय क्विकली येतात. म्हणजे आपला जो काही डाऊट आहे किंवा क्वेरी आहे ती खूप इझिली सॉल्व्ह करू शकतो.
अच्छा, ही कम्युनिटी कुठे असते म्हणजे?
WordPressचे ब्लॉगर्स आहेत, ब्लॉग वेबसाईट आहेत, तर त्यावरती आपण आपला इश्यू पोस्ट केला की आपल्याला खूप इझिली रिप्लायज भेटतात.
अच्छा, मग आता ही WordPressची वेबसाईट डेव्हलप करताना टेक्निकल नॉलेजची आवश्यकता आहे की नाही?
हां, ज्यावेळेस आपण वेबसाईट बनवतो त्यावेळेस टेक्निकल नॉलेजची आवश्यकता आहेच आहे.
अच्छा, म्हणजे जसं आपण बाकीच्या वेबसाईट तुम्ही जसं मेन्शन केलं फ्रेमवर्क की PHP असेल, .NET असेल, ज्या पद्धतीने त्यांचं नॉलेज आवश्यक आहे, तर WordPressसाठी पण टेक्निकल नॉलेज हे आवश्यक आहेच.
येस, फरक एवढाच आहे की ज्यावेळेस आपण वेबसाईट बनवतो WordPress use करून, तर त्यावेळेस आपल्याला टेक्निकल नॉलेजची, म्हणजे डेव्हलपरला टेक्निकल नॉलेजची गरज आहे आणि डेव्हलपर अशा पद्धतीने वेबसाईटचं डॅशबोर्ड बनवून देतात की तो युजरला खूप इझिली त्यामध्ये चेंजेस वगैरे करता आले पाहिजेत. म्हणजे जो काही कस्टमर असेल त्याला खूप म्हणजे मायनर नॉलेज असेल तरी ते इझिली चेंजेस करू शकतात.
अच्छा, म्हणजे जो काही तुम्ही प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करणार आहात फॉर कस्टमर चेंजेस, तर तो तुम्ही आफ्टर वेबसाईट कम्प्लिशन देणार आहात.
हो.
अच्छा, आता मगाशी तुम्ही जेव्हा वेबसाईट सिक्युरिटीचं मेन्शन करत होता त्यावेळेस तुम्ही थीम्स बोललात, तर ह्या थीम्स काय आहेत WordPress?
Theme म्हणजे काय की आपल्या वेबसाईटसाठी लागणारा एक ढाचा आहे, म्हणजे लेआउट आहे. ओके, जे यूज करून आपण आपली वेबसाईट जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. ओके.
ओके.
आणि आता सपोज मला वेबसाईटमध्ये एखादा ॲड ऑन फीचर हवं आहे, जसं की आता मी बऱ्याचशा वेबसाईट पाहतो की जिथे ऑनलाईन चॅटचा ऑप्शन असतो, डायरेक्ट कॉल करू शकतो आपण किंवा व्हॉट्सअप चॅट करू शकतो. तर अशा प्रकारचे जे फीचर्स आहेत, तर हे आपण वर्डप्रेसच्या वेबसाईटमध्ये ॲड करू शकतो का?
हो, नक्कीच. ज्यावेळेस आपण वर्डप्रेसची थीम यूज करतो, त्यामध्ये काही इनबिल्ट प्लगइन्स असतात. अदर दॅन हे प्लगइन्स आपल्याला जर काही एक्सटेंडेड फंक्शनॅलिटी, जसं तुम्ही म्हणताय क्लिक टू चॅट वगैरे ॲड करायचं असेल, तर आपल्याला नवीन प्लगइन्स यूज करावे लागतात आणि ते खूप इझिली आपण ॲड करून ते फीचर्स हे करू शकतो, आपण यूज करू शकतो.
अच्छा, म्हणजे हे प्लगइन्स म्हणजे आपल्या मोबाईलमधल्या ॲप सारखं वर्क करतात का?
बरोबर.
जसं आपल्याला रिक्वायरमेंट आहे ते ॲप डाउनलोड करायचं आणि त्याचं फंक्शनिंग चालू करायचं. तर याच पद्धतीने WordPress वेबसाईटसाठी प्लगइन काम करतात.
Yes, right. येस, हो.
ओके, ठीक आहे. आता या प्लगइन्समध्ये सर काही रेग्युलर अपडेट्स वगैरे येत असतात का? कसं म्हणजे की एकदा इन्स्टॉल, जसं मी मोबाईलमध्ये एखादा ॲप इन्स्टॉल केलं तर ते रेग्युलरली अपडेट्स येत असतात, तसं हे प्लगइनचं पण होतं का?
येस, हो, नक्कीच. काही ठराविक कालावधीनंतर त्यांचे अपडेट्स येत असतात. आपण त्या डॅशबोर्डमध्ये असं ऑटो अपडेट पण सेट करू शकतो, म्हणजे आपल्याला मॅन्युअली त्या प्लगइनसाठी अपडेशन्स करण्याची गरज नसते.
अच्छा. आता हे जे काही प्लगइन्स कस्टमायझेशन आहे किंवा थीमचं कस्टमायझेशन आहे, तर हे सर्व करताना तुम्हाला PHPचं नॉलेज, म्हणजे ॲज अ डेव्हलपर तुम्हाला PHPचं नॉलेज आवश्यक आहे का?
हो, नक्कीच आवश्यक आहे, कारण ज्यावेळेस आपल्याला कस्टमायझेशन करायचं आहे त्यावेळेस विदाऊट नॉलेज आपण काहीच करू शकत नाही, जेणेकरून त्याचा वर्स इम्पॅक्ट वेबसाईटच्या ह्याच्यावरती नको आहे.
ओके. आता बऱ्याचदा म्हणजे मी असं पाहतो की म्हणजे आता गेल्या एक वर्षा 2 वर्षामध्ये थोडंसं चित्र बदललंय WordPress विषयी, बट त्या अगोदर 2 वर्षापूर्वी मी असं ऐकायचो, म्हणजे जसं मार्केट मध्ये जो ट्रेंड होता PHP वेबसाईट्सचा होता, तर PHP website आजच्या याच्यामध्ये योग्य की WordPressची वेबसाईट योग्य आहे?
तसं पाहायला गेलं तर WordPress योग्य आहे, कारण काय आहे की ज्यावेळेस एखादं म्हणजे कस्टमरकडून काही नवीन रिक्वायरमेंट येते, तर त्यावेळेस ती रिक्वायरमेंट फुलफिल करणं PHP मध्ये खूप डिफिकल्ट जातं आणि त्यासाठी टाइम पण जास्त लागतो आणि अल्टिमेटली त्या रिक्वायरमेंटसाठी जे लागणारं बजेट आहे ते खूप वाढत जातं.
हम्म हम्म ओके. अच्छा.
आणि ज्यावेळेस आपण तीच वेबसाईट WordPressमध्ये केलेली असते, जस्ट आपण ते प्लग इन यूज केलं, कॉन्फिगर केलं की आपण आपल्या फंक्शनॅलिटी आपण फुलफिल करू शकतो.
ओके. मग मी असं म्हणू शकतो का की WordPress जे आहे हे PHPचंच पुढचं व्हर्जन?
हो, फक्त एवढाच फरक आहे की WordPress हे युजरसाठी इझी टू यूज आहे.
अच्छा, ओके.
येस.
आता हे WordPress एवढं इझी टू यूज आहे, तर WordPress through आम्ही काही हेवी वेबसाईट बनवू शकतो का? आता for example e commerce website आहे की जिथे आम्हाला एक 50-100 असे प्रोडक्ट लिस्ट करावे लागतात. ओके, जे अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मिशो सारख्या वेबसाईट आहेत, तर या पद्धतीच्या वेबसाईट आपण बनवू शकतो का?
हो, नक्कीच बनवू शकतो. आणि सध्याचा ट्रेंड पाहिला तर 90 to 95% ज्या वेबसाईट आत्ता बनत आहेत तर त्या वर्डप्रेसमध्येच बनत आहेत. कारण काय आहे की हेवी वेबसाईटची काही रिक्वायरमेंट असतात, जसं की पेमेंट गेटवे वगैरे, त्यांना इंटिग्रेशन पाहिजे असतं. तर ह्या गोष्टी वर्डप्रेस यूज करून खूप आपण इझिली करू शकतो.
अच्छा, पेमेंट इंटिग्रेशन म्हणजे काय?
पेमेंट इंटिग्रेशन म्हणजे ज्यावेळेस आपण आपल्या वेबसाईटवरून एखादा प्रोडक्ट सेल करतो तर तो समोरचा जो बायर आहे तर त्याला ऑनलाईन पेमेंट करता आलं पाहिजे, म्हणजे ऑनलाईन ऑर्डर करता आलं पाहिजे. आणि त्यामध्ये मल्टिपल पेमेंट मोड्स वगैरे अवेलेबल असायला हवेत.
ओके. मग आता ही वर्डप्रेसची वेबसाईट बनवताना एवढी हेवी वेबसाईट आहे, तर काही स्पीडवर वेबसाईटचा काही इम्पॅक्ट होतो का या सर्व गोष्टींचा?
नाही, स्पीडवरती काहीच इम्पॅक्ट होत नाही, कारण आपण प्रत्येक वेबसाईट ही ऑप्टिमाइज करतो. म्हणजे ऑप्टिमाइज म्हणजे काय की त्या वेबसाईटमध्ये असणारे इमेजेस असतील, टेक्स्ट असेल, एक्स्ट्रा जो लाईन्स ऑफ कोड असेल तर तो ऑप्टिमाइज करून आपण कस्टमरला हँडओव्हर करतो.
ओके, चालेल. उद्धव सर, आज तुम्ही खूपच छान माहिती दिलीत आमच्या श्रोत्यांना, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, तुम्हालाही आजचा पॉडकास्ट कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये मेन्शन करा आणि आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.